मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंच्या निवासस्थानी अभिनेता शाहरुख खान, सलमान खान, जॅकी श्रॉफ, चंकी पांडे सह मोठ्या सेलिब्रिटींच्या सामने लाडक्या गणपती बाप्पांचा निरोप देण्यासाठी आज मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी आलेले सेलिब्रिटी अभिनेत्यांचे गणेश मूर्ती दिवसांनी स्वागत करण्यात आलं. यावेळेस खासदार श्रीकांत शिंदे यांनी शाहरुख खान यांच्या गणेश मूर्तीची भेट देऊन गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, तसेच भक्तिभावनेने जॅकी श्रॉफ यांनी आपल्या गळ्यात टाळा वाजवून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आनंदाने उत्साहात दर्शन घेणारे जॅकी श्रॉफ यांचे देखील वर्षा बंगल्यावर मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या निवासस्थानी आमदार, खासदार, मंत्री तसेच फिल्म इंडस्ट्रीजचे सुपरस्टार देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज शाहरुख खान यांना मूर्ती देत असताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांचं सहपरिवार स्वागत केलं. तसेच गणेश उत्सवाच्या निमित्ताने आज मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मोठ्या मोठ्या सेलिब्रिटी आल्यामुळे वातावरण भाविक झाले. तसेच सलमान खान यांचे देखील मुख्यमंत्र्यांनी स्वागत केलं. दिनांक सतरा रोजी मंगळवारी लालबागच्या गणपतीची मिरवणूक रात्रभर निघाल्याने तसेच दिनांक अठरा रोजी गिरगाव चौपाटीवर आल्यामुळे लाखोच्या संख्येने भाविक आल्यामुळे स्थानिक प्रशासनाला देखील मोठा त्रास सहन करावा लागला. पण मंडळांनी एकोपा दाखवल्यामुळे यावेळेस मुंबईच्या गणेश मित्र मंडळाचे देखील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी कौतुक केलं. लाडक्या गणरायाच्या आगमनापासून तर विसर्जनापर्यंत संपूर्ण पोलीस प्रशासनाचं देखील कौतुक केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.